सत्ता समीकरण आणि समंजसता, उद्धव फडणवीस युतीचा खेळ. राजकारण म्हणजे शक्यतांचा खेळ आणि महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची युती ही अशक्य वाटणारी शक्यता देखील वास्तवात उतरू शकते. युती राजकीय मतभेदांवर मात करून शक्तीचं नवीन समीकरण तयार करू शकते, परंतु तिचे परिणाम तितकेच भूकंपजन्य असतील. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना आणि भाजपची युती तुटली. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊन महाविकास आघाडीची स्थापना केली. दुसरीकडं देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते म्हणून ठाम उभे राहिले, परंतु राजकीय गरज आणि बदलते समीकरण यामुळे हे दोन नेते एका टेबलावर बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर युती झाली तर काय होईल? पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकीय भूकंप होऊ शकतो. शिवसेना शिंदे गटाला तडा जाईल. शिंदे यांची भूमिका निष्प्रभ होईल, कारण शिवसेनेची मूळ ओळख उद्धव ठाकरेंशी जोडलेली आहे. भाजप उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन मुंबई महापालिका ताब्यात घेण्याचा डाव आखू शकतो. मुंबई हे भाजपसाठी आर्थिक केंद्र आहे आणि ठाकरे घराण्याशी हातमिळवणी केल्यास त्यांचा विजय जवळपास निश्चित होईल. राष्ट्रवादी आणि काँग्रेसला धक्का मानला जाऊ शकतो. महाविकास आघाडीचे अस्तित्व धोक्यात येईल. शरद पवारांची धोरणात्मक योजना कोलमडेल आणि काँग्रेसला पुन्हा आत्मचिंतन करावं लागेल. मात्र आव्हान काय? तर उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक आणि भाजपच्या हिंदुत्ववादी गटात संघर्ष उभा राहील. तसेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार या गटासोबत भाजपमध्ये दरी वाढेल. त्यात भाजप अजूनही विश्वासाचा तुटलेला धागा म्हणजे दोन हजार एकोणीसची फसवणूक अजूनही भाजपला ठसठसते. त्यामुळं युती स्थिर राहील का हा मोठा प्रश्न असेल. परंतु यातून सत्तेतील शेअरिंग कशी असेल हे बघावं लागेल, कारण मुख्यमंत्रीपद, महत्वाची खाती आणि आगामी निवडणुकीतील जागा वाटप यावर ताणतणाव अपरिहार्य असेल. जर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र आले तर महाराष्ट्रातील राजकीय समीकरण बदलून जातील. काँग्रेस राष्ट्रवादीला मोठा फटका बसेल. शरद पवारांसाठी ही राजकीय अधोगतीची सुरुवात ठरेल. मात्र यात युतीची दीर्घकालीन टिकाऊ धारणा हिंदुत्व, विकास आणि अंतर्गत सामंजस्यावर अवलंबून असेल. राजकारणात शत्रुत्व कायमस्वरूपी नसतं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव फडणवीस युती म्हणजे इतिहासाचं नवीन पान असेल. परंतु हा निर्णय दुभंगलेल्या विश्वासाचा सेतू उभा करू शकेल का हे काळच ठरवेल, कारण राजकारण हे केवळ विश्वासाने नव्हे तर तत्वे आणि सत्ता यांच्या खेळावर चालते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.